राज्यात मराठा ओबीसी वाद चांगलाच उफाळला असून जालन्यात मध्यरात्री झालेल्या गोंधळानंतर आता ओबीसी नेत्यांनी एल्गार पुकारलाय. त्यांचे सहा आंदोलन झाल्यावर आम्ही एक दोन आंदोलन करू नये का, असा सवाल करत आमच्या मंडपासमोर रॅलीने येऊन घोषणाबाजी होत असेल तर आम्ही काय बांगड्या भरल्या नाहीत, आम्ही जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा ओबीसी आरक्षण नेते लक्ष्मण हाके यांनी दिलाय. गुरुवारी मध्यरात्री जालन्यात वडीगोद्री व आंतरवाली सराटीच्या वेशीवर मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आले होते. यावेळी मध्यरात्री घोषणाबाजी करण्यात आल्याने परिसरात गोंधळाचे वातावरण होते. यानंतर पोलिसांचा मोठा फौजफाटा या भागात तैनात करण्यात आला आहे. दरम्यान ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी मनोज जरांगेंना पुन्हा एकदा घेरल्याचं दिसून आलं. ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणाले, आम्ही वर्षभर झुंडशाही बघतोय, कायदा सुव्यवस्थेचा मक्ता केवळ आम्हाला दिलाय आणि याने वाटेल ते बोलावं, वाटेल त्या शिव्या द्याव्यात, आता ॲक्शन रिॲक्शन होणारच, असा इशारा हाकेंनी दिलाय. तसे उत्तर म्हणजे तू काय करणार, असा सवाल करत एका हातात ढाल आणि एका हातात तलवार, नाहीतर दोन्ही हातात तलवार घेऊन आम्ही लढलो, त्यामुळे आमच्या नादाला लागू नको, असे प्रत्युत्तर लक्ष्मण हाके यांनी जरांगेंना दिलं आहे. ते म्हणाले, जशास तसे उत्तर म्हणजे तू काय करणार आहेस, आम्ही काय बांगड्या भरल्यात का? आम्ही होळकरांची औलाद आहे, अटकेपार झेंडा फडकवणारे ते होळकर आहेत, आम्ही वाळवंटात सुद्धा युद्ध खेळलो आहोत.